छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. शनी महाराज की जय. कोण सांगे हो नाही,
नंदुरबार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राम बापू आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. शनी महाराज की जय.
तालुक्यातील शनिमांडळ येथे भाजपला खिंडार पडलेला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटात इन्कमिंग सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. शनिमांडळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच योगेश मोरे त्याचप्रमाणे शिवसेना उबाठाचे उपतालुका प्रमुख सुनील पवार यांच्यासह गावातील असंख्य ग्रामस्थांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. शिवसेना भवन आमदार कार्यालयात शनिमांडळ ग्रामपंचायतीचे माजी सरपंच योगेश अरविंद मोरे त्याचप्रमाणे शिवसेना उबाठाचे उपतालुका प्रमुख सुनील पवार यांच्यासह अनिल राजपूत, संतोष धनगर, खंडू पाटील, किरण.